रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. हडपसर परिसरातील मांजरी बुद्रुक गावामध्ये शासकीय जमिनीच्या 1800 कोटी रुपयांच्या कथित घोटाळ्याचा पर्दाफाश केल्यानंतर अखेर शासन हालचालीला लागला आहे. क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अमोल नाना यशवंत तुपे यांच्या पाठपुराव्याला यश आलं असून महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळानं संबंधित जमिनीचा ताबा घेऊन ती पूर्णपणे कंपाऊंड करण्याचे तसेच गैरव्यवहार करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत.
सामुदायिक सहकारी जी संस्था होती त्यांना जलसंपदा खात्याने एक भाडे कराराने जागा दिली होती आणि तो भाडे करार 2015मध्ये संपुष्टात आलेला आहे. असं असताना त्यांनी बेकायदेशीर ही जागा स्वतःच्या ताब्यात ठेवली आणि बेकायदेशीर विक्रीचा ठराव बिल्डर लोकांना करून दिला होता आणि त्या ठरावामध्ये अविनाश भोसले तसेच अमर मांजरेकर आणि व इतर अशी बरीचशी नावं त्याच्यामध्ये आलेली होती. आणि ही सरकारी जागा जी आहे ही सरकारी जागा 154 एकर आहे. तिचं व्हॅल्युएशन 2000 कोटीच्या सुद्धा जास्त आहे. पण आज रोजी शासनाने आम्ही जे पाठपुरावा केला क्रांती शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही जो पाठपुरावा केला त्याला आज खरं यश आलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही जो पाठपुरावा केला, पत्रव्यवहार केले मुख्यमंत्र्यांना तसेच ज्या ज्या संबंधित खात्यांना आम्ही पत्रव्यवहार केले होते, तर आज त्या जलसंपदा खात्याकडनं असं पत्र आलं आहे की ही निव्वळ शासनाची जागा आहे आणि ही शासनाची जागा परत घ्यावी, तसंच कंपाऊंड मारावं आणि बोर्ड लावावे. आज खऱ्या अर्थाने बाबा या जागेचा जर पाहिला तर लोकहिताकरता वापर व्हावा. आमची हात जोडून विनंती आहे राधाकृष्ण विखे पाटलांना, ही जागा लोकहिताकरता त्याचा वापर व्हावा, जेणेकरून लोकांना त्याचा चांगला फायदा होईल आणि बिल्डरच्या कोणत्याही बिल्डरला देऊ नये आणि हे लोकहिताकरताच ह्या जागेचा वापर व्हावा. आम्ही वारंवार हेच सांगत आलेलो आहोत.
मांजरी बुद्रुक येथील सर्वे नंबर 180 ते 184 या मिळकती एकूण 73 हेक्टर शासकीय जमीन असून ती पाटबंधारे विभागाच्या मालकीची आहे. ही जमीन सन 1985 ते 2015 पर्यंत भाडेपट्ट्यावर सुभाष सामुदायिक सहकारी शेतकी संघ लिमिटेड यांना देण्यात आली होती. मात्र भाडेपट्टा संपल्यानंतरही संस्थेनं कोणताही वैध करार न करता सदर जमीन खासगी आदिदेव कन्स्ट्रक्शन LLP या कंपनीला विकण्याचा ठराव पारित केला. या व्यवहारात अनेक शासकीय अधिकारी, सहकारी संस्थेचे पदाधिकारी आणि बांधकाम व्यावसायिकांचा सहभाग असल्याचा आरोप संघटनेनं केला होता.
जमिनीचे शासकीय मूल्यांकन 306 कोटी रुपये तर बाजार मूल्य तब्बल 1800 कोटी रुपये इतके आहे. 3.30 कोटींचा रोख अपहार, 42 कोटींचा TDR गैरव्यवहार, 16 कोटींची बेकायदेशीर विक्री, शासनाच्या तिजोरीऐवजी खाजगी बिल्डर कंपन्यांना फायदा. क्रांती शेतकरी संघटनेच्या पाठपुराव्यानंतर जलसंपदा विभागानं तातडीने आदेश जारी करत महामंडळाची जमीन पुन्हा ताब्यात घ्यावी, संपूर्ण क्षेत्राचं कंपाऊंडिंग करावं, 15 वर्षांच्या नियमानुसार भाडे वसूल करावे, ही जमीन शासकीय मालकीची असल्यानं कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण झाल्यास कारवाई करावी असा स्पष्ट आदेश दिलाय. तसेच महसूल विभागाकडून 2025 पर्यंत रेकॉर्ड सुधारणा होऊन सदर जमीन पुन्हा महामंडळाच्या नावे नोंदवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात यावी असेही निर्देश दिलेत. संस्थापक अध्यक्ष अमोल तुपे म्हणाले, ही जमीन लोकहितासाठी, रुग्णालय, क्रीडांगण आणि सामाजिक प्रकल्पांसाठी वापरली जावी. खाजगी बिल्डरांच्या घशात ही जमीन जाणार नाही. आम्ही हा प्रश्न न्यायालयात नेण्यासही मागे पुढे पाहणार नाही. दोषींवर लाचलुचपत प्रतिबंधक कायदा, मनी लॉन्ड्रिंग कायदा आणि सहकारी कायद्यानुसार गुन्हे दाखल झाले पाहिजेत. शासनानं वेळेत कारवाई न केल्यास क्रांती शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल असा इशाराही देण्यात आलाय. क्रांती शेतकरी संघटनेच्या लढ्याला यश मिळालं असून आता शासनानं प्रत्यक्षात कितपत ठोस कारवाई केली जाते याकडे पुणेकरांचं लक्ष लागलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.